Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
भैरवनाथ देवाच्या यात्रोत्सवानिमित्त 2 दिवस बैलगाड्यांच्या शर्यती भरणार आहे. उजव्या हाताला जर पाहिलं तर घाटाचं पूर्णपणे तयारी झालेली आहे. आता काही ठिकाणी मंडप टाकायचं काम चाललं आहे. परत साऊंड बॉक्स हे जे काही स्पीकर व्यवस्था असते का बैलगाडी पुकारण्यासाठी त्याची तयारी झालेली आहे. इथं जे काही बैलगाड्यांच्या सगळं पाहतात ते जानकुशेठ डावकर आहेत, त्यांच्यातून समजून घेऊ कुठपर्यंत तयारी आली, कशी आहेत, किती टोकन दिलेत, काय झाले. नमस्कार.
नमस्कार.
आज बैलगाड्या शर्यतीची कुठपर्यंत तयारी आली?
आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा मोठ्या आनंदाने संपन्न होत असताना जवळपास यात्रेची संपूर्ण तयारी या ठिकाणी संपन्न झालेलीच आहे. थोडं काम राहिलेलं आहे. आता कीर्तनाचं सभामंडपाचं जे काम होतं ते कीर्तन मांडव सोडून या ठिकाणी येतील. संध्याकाळपर्यंत सगळं क्लिअर होईल. जवळपास 400 टोकन झालेले आहे आपले. 2 दिवस ही यात्रा चालणार आहे. यात्रा चालत असताना अतिशय मोठी आपल्या पूर्वपट्ट्यात ही यात्रा भरते. जशी यात्रा चालू झाली बंदीनंतरच्या कालावधीत पहिल्या दिवशी 2 दिवस, नंतरला 3 दिवस यात्रा झाली.
ह्या वर्षी किती टोकन दिलेत?
चालू वर्षी आपण 400 टोकन दिले. पहिल्या दिवशी 200 आणि दुसऱ्या दिवशी 200.
म्हणजे 2 दिवस असे 200-200.
2 दिवस यात्रा. हां,
आता हे जे काय केलं आहे ह्या घाटात इथं काहीतरी 20 लिहिलं आहे आणि पुढं 70 लिहिलं, हे काय असतं?
ते असं असताना ज्याची बैलगाड्या शर्यतीला 4 बैलं असतात. ज्याची बैल मागची चांगली आणि पुढची पण चांगली, ज्याची 20 फुटावरून बारी होईल त्याला आकर्षक बारी आणि चांगली 20 फुटावरून जे जे बैलं पळतील त्यांना ते बक्षीस असतं. असं बक्षीससुद्धा त्या ठिकाणी 5,000 रुपयाचं बक्षीस आहे.
आता जर घाट जर पाहिला तर एकदम म्हणजे रस्त्यासारखा चांगला आहे का प्लेन रस्ता जसा असतो तसा बनवला आहे काय?
काय होतं, शासनाच्या नियमानुसार बैल जरी मुका प्राणी असला तर बैलाला पळायला सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे. अतिशय सुसज्ज असा घाटात कुठेही खडा दिसणार नाही आणि गावातील सर्व तरुण सहकारी असतील किंवा ग्रामस्थांना असतील, ग्रामस्थांनी अतिशय बारकाईने लक्ष घालून हा घाट अतिशय सुसज्ज या ठिकाणी तयार झालेला आहे.
आता जर बैलगाड्यांच्या पुढं जे काय असतं म्हणजे घाट चढून गेल्याच्या नंतर बैलगाडी अडथळ्यात कुठंतरी असं दुर्घटना होऊ नये त्यासाठी काय नियोजन आहे?
कसं होतं, इथून पाठीमागं शासनाच्या नियमानुसार आत्ता अलीकडच्या काळात, पूर्वीला कसं होतं फक्त घाट होता पहिले पटांगण मोकळं ओपन असायचं. आता काय केलं शासनाने नियम अटी घालून दिलेल्या बैलगाड्या शर्यतीला का बैल गेल्यानंतर एक 101 फुटावर त्याला बंदिस्त तळ असावा, शक्यतो ते मातीचा असावा आणि बैल त्याच्या पलीकडे गेला नाही पाहिजे. म्हणजे बैल घाटातून वर गेल्यानंतर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी थांबला पाहिजे. बैल बाहेर गेल्यानंतर बैलाला कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे. ही बारकावे आपण पाहिले पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सर्व या ठिकाणी बारकावे शोधून चांगल्या पद्धतीने असं तळं तयार केलेलं आहे.
आता ह्या वर्षी जे काय बैलगाड्या शर्यतीला सरकारने ज्या काय नियम अटी घातल्या त्याचं काटेकोरपणे पालन होणार का आपल्याकडे?
100% पालन होणार. शासनाने ज्या नियम अटी घालून गेले, परमिशन असेल सगळे परमिशन बिरमिशन आपण 4 दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्या जे यात्रा भरवतात ते यात्रा कमिटीचे आपण अध्यक्ष नेमलेले, कागदपत्र गोळा करायसाठी सन्माननीय अशोक नाना घोडके असतील, स्वप्नील असतील, सर्व मंडळी यांनी सर्व ती 4 दिवसापूर्वी सगळी तयारी केलेली आहे. त्याच्यामुळे आणि 100% जे शासनाने नियम अटी घालून देतात त्याचं तंतोतंत या ठिकाणी आपण पालन करणार आहोत.
खरं तर 2 दिवस यात्रा जी चालणार आहे त्या यात्रेचे पूर्ण तयारी झालेली आहे. आता शेवटच्या टप्प्यात आहे, काही थोडं म्हणजे संध्याकाळपर्यंत पूर्ण झाली असेल असं आता आयोजक जे आहेत जानकू शेठ डावकर यांनी सांगितलेलं आहे. पूर्णपणे घाट सुसज्ज म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने या वर्षीचा जर घाट पाहिला तर एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी कुठेही असा खडा दिसत नाही घाटात किंवा बैलाला कुठे इजा होईल असंही कुठं जाणवणार नाही. हे जे काही सगळं पूर्ण तयारी या सगळ्या तरुणांच्या मदतीने यात्रा कमिटीने केलेली आहे, हेच आपल्याला पाहायला मिळते. आणि उद्यापासून ज्या काय 2 दिवस गाड्यांचा थरार रंगणार राहील, बैलगाड्या शर्यतीचा एक बैलांना इजा होऊ नये किंवा पाहणाऱ्या रसिकांनाही कुठे धक्का लागू नये किंवा काही दुर्घटना घडू नये यासाठी त्यांनी बैठक व्यवस्था केलेली आहे. दोन्ही घाटाच्या दोन्ही बाजूनी जर पाहिलं तर आपल्याला ती पूर्णपणे बैठक व्यवस्था एकदम चांगल्या पद्धतीचं पाहायला मिळेल. आणि पुढे जर गेलं तर एकदा दोन्ही बाजूनी बैठक व्यवस्था, इकडे पलीकडे शेड किंवा इथं साऊंड सिस्टीम, ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय घाटाला योग्य असतात त्या पद्धतीने केलेल्या आहेत. आपण पुढं जे काही घाट चढून गेल्याच्या नंतर बैलांना अडथळा तयार केला जातो का जेणेकरून तो बैल तिथं थांबावे, ते बी जानकू शेटनी सांगितलं का ज्या पद्धतीने शासनाने जे ठरवून दिले त्या पद्धतीने त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. बैलगाडा शर्यतीचा घाट आपण पाहिला. हा घाट चढून आल्याच्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा असतो की जो बैलांसाठी किंवा घाटासाठी जो महत्त्वाचा शासनाने काही गोष्टी ठरवून दिल्या ते इथं आपल्या बाजूला पाहायला मिळेल का शासनाने जे नियम अटी घालून दिल्यात, घाट कसा असावा, घाटाच्या पुढे बैलांना थांबवण्यासाठी अडथळा कसा असावा, ते सगळी तयारी झालेली आहे. आपण तिथं आलो आहे, माझ्या पाठीमागे जर पाहू शकता तर ते सगळं दिसतंय का इथं थोडा खड्डा केला आहे, इथं जरा चढ उतार केला आहे, इथं हे टपरे केलेत किंवा हे अडथळे तयार केलेत, हे कसे केलेत, कसं असतं हे नियोजन. इथं एक बैलगाडा मालक आहेत, बैलगाडा ज्यांचा मानाचा बैलगाडा असतो ते राजू शेठ डावकर आहेत. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार.
हे कसं असतं मला थोडं सांगा ना.
आता खाली बैलं झोपले जातात आणि बैलं स्पीडमध्ये वरती येतात, तर जे अडथळा पाहिजे तर हे तळं आहे, म्हणजे बैल थांबवण्यासाठी एक तळं बनवलेलं आहे आणि त्याला ह्या वर्षी एक मध्ये एक अडथळा भिंत करून त्याच्या पुढं एक अजून एक भिंत करून त्याच्यावरती आता प्लायवूड लावायचं काम चालू आहे, म्हणजे जेणेकरून बैल बाहेर जाणारच नाहीत आणि बैलांच्या सुरक्षिततेनुसार
हां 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 हे तळं मानायचं. हां म्हणजे बैल आल्याच्या नंतर आता जी वेगाने धावत येणारी बैल याला इथं होतं का इथं स्पीड ते, पण त्या बैलांना इजा वगैरे होऊ नये म्हणून तुम्ही काय दक्षता,
हां त्यांचं स्पीड कमी होतं. हा 100% स्पीड कमी होणार आणि यावर होऊ नये म्हणून ती काळजी घेतली, पुढं प्लायवूड लावलं आहे बाहेर.
म्हणजे आता हा जो मातीचे ढिगारे केले त्याच्यात थोडंसं
हां याच्यामध्ये स्पीड कमी होणार बैलांचं.
हां म्हणजे हा अडथळा त्याला होऊ शकेल. बैलगाड्या शर्यतीत 2 दिवस जरी आनंद उत्सव रसिकांना पाहायला मिळणार आहे, परंतु जी तयारी असते ही जवळजवळ 15 ते 20 दिवसापासून बेल्हे गावातल्या तरुण पिढी तयारी करते. त्यात इथं जे काही तयारीत असतात, जे पुढाकार घेणारे आहेतच, पण त्याच्याबरोबर तरुण वर्गातून आता सध्या बैलगाड्याचं एक वेगळं तरुण वर्गाला आकर्षण आहे. त्यात आता इथं स्वप्नील भंडारी आहेत. स्वप्नील भंडारी, तुम्ही हे जे काही काम केले हे कसं असतं, हे काय सांगाल?
हे तळ आपण प्रांत अधिकाऱ्यांची परवानगी घेतो रितसर, त्यांना तळाचे फोटो द्यावे लागतात रितसर.
हां
रितसर परवानगी घेऊन कोणत्या बिन बैलाला इजा न होता शर्यत पार पाडावी लागते.
हां हां
त्याच्यामुळं कायदेशीर हो पूर्ण केलेले आहे,
म्हणजे आपण कायदेशीर ज्या पूर्तता आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याकडे कोणतीही दुर्घटना होणार नाही याची काळजी घेतली.
होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे.
तर तिथे एक तरुण आहे ज्यांचे वडील या गावचे पोलीस पाटील होते, ते आता सेवानिवृत्त झालेत. ते आता सध्या बैलगाड्यांच्या शर्यतीच्या नियोजनात आहेत. तर काय सांगाल?
तर सर्व तरुण मित्रपरिवार सगळा घाटात राबतोय आणि घाटाचं सगळे काम नियोजनबद्ध चालू आहे. सगळं पोकलेन क्षेत्र व्यवस्थित आता त्याच पार पडत आहे आणि कोणत्याही बैलाला दुखापत नाही होऊ म्हणून या दृष्टिकोनातून सगळं तळबिळ व्यवस्थित चालू आहे आणि सगळं शासकीय नियमानुसार सगळं यात्रा पार पडणार आहे.
म्हणजे जे काही जेणेकरून घाटाला दिसायलाही चांगलं वाटावं, डोळ्यांना डोळ्याची पारणं फिटावी, चांगलं वाटावं. ज्यावेळेस बैलगाडा घाटातून पळेल त्या बसणाऱ्या रसिकांना एक चांगलं वाटावं म्हणून इथं कलर काम चाललेलं आहे. कलर काम आता अंतिम टप्प्यातच आले. किती राहिले मित्रा? झाले का सगळे
काम तर पूर्ण झालं पाहिजे ना.
काम पुरं व्हावं म्हणून उन्हातानात?
उद्या यात्रा आहे, त्या दृष्टिकोनातून आज लवकरात लवकर सगळं पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून सगळे आज राबतात आहे आणि याच्यात सगळ्या यात्रेमध्ये सगळं नवीन तरुण वर्ग सगळं.
हां, मी तर खरं गाड्यांच्या शर्यती उद्या होणार आहेत, परंतु त्यांनी आजपासूनच जागा पकडून धरली असे वाटतंय. या 2 दिवस चालणाऱ्या बैलगाड्यांचा आनंद रसिक वर्गाने घ्यावा हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, AB news network, Belhe.